Good morning.
Good morning.
आज आपण अक्षरगंगा स्पर्धा परीक्षा मार्गदर्शनांतर्गत विषय मराठी, घटक कार्यात्मक व्याकरण, उपघटक विशेषण. कार्यात्मक व्याकरणमधला दुसरा उपघटक आहे तो विशेषण, हा घटक अभ्यासणार आहे. आता विशेषण म्हणजे काय? विशेषण म्हणजे काय? तर आपण नाम बघितलं आहे की नाही? आता उदाहरणार्थ आपण एखादं वाक्य घेऊया की शीतल हुशार मुलगी आहे. काय? शीतल हुशार मुलगी आहे.
Sheetal हुशार मुलगी आहे.
या वाक्यामध्ये बघा नाम कोणतं आहे रे?
शीतल.
शीतल. आता शीतल कशी मुलगी आहे?
हुशार.
हुशार. म्हणजे शीतल बद्दल माहिती दिली का नाही त्याने?
हो.
हुशार या शब्दाने शीतल बद्दल माहिती दिली का नाही? मग अशी जी नामाबद्दल, म्हणजे शीतल नाम आहे, शीतलबद्दल माहिती दिली की शीतल हुशार आहे. नामाबद्दल अधिक माहिती देणाऱ्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण असं म्हणायचं. मग एखादं फूल असेल, गुलाबाचं फूल सुंदर आहे, मग ह्यातलं विशेषण कोणतं?
गुलाब. सुंदर.
गुलाब हे नाम आहे. सुंदर काय विशेषण आहे? सुंदर.
सुंदर.
नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या, म्हणजे नामाबद्दल विशेष माहिती सांगणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? विशेषण असे म्हणतात. मग आता आपण तो घटक बघूया, विशेषण म्हणजे काय दिसतंय तुम्हाला?
हो.
बघा आता इथं तुम्हाला पॉइंटर आहे का रे काय?
काय?
हा ठीक आहे, बघा इथं आता इथं बघा खालील शब्दसमूह वाचा. काय आहे? चांगली मुले, काळा कुत्रा, हिरवे रान, पाच टोप्या, खूप लोक. आता याच्यामध्ये हे वाक्य आहे, याच्यामध्ये काय आहे तर ही चांगली, काळा, हिरवे, पाच, खूप. आता मुले कशी आहेत?
चांगली.
चांगली, म्हणजे मुलांबद्दल माहिती सांगितली की नाही? किंवा कुत्रा कसा आहे?
काळा.
काळा, कुत्र्याबद्दल माहिती सांगितली की नाही? काहीतरी विशेष.
रान कसं आहे?
हिरवे.
हिरवे. टोप्या किती आहेत?
पाच.
म्हणजे टोप्या काहीतरी आहेत, टोप्या आहेत, पण किती आहेत? पाच. लोक कशी आहेत?
खूप.
लोक किती आहेत? खूप.
खूप.
म्हणजे नामाबद्दल आता हे सर्व नाम आहेत, मुले, कुत्रा, रान, टोप्या, लोक हे नाम आहेत.
टोप्या.
नामाबद्दल विशेष माहिती सांगितली म्हणून त्या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण. काय म्हणायचं? विशेषण.
विशेषण.
आता बघा, त्याच्यानंतर बघा, विशेषण म्हणजे काय? तर नामाबद्दल अधिक किंवा विशेष काहीतरी वेगळं सांगितलं की नाही, विशेष सांगितले, त्या शब्दाला विशेषण असं म्हणतात. नामाबद्दल अधिक माहिती देणाऱ्या. आता मग विशेष म्हणजे काय? तर ज्या नामाबद्दल, आता इथं बघा, चांगली कोण आहेत?
मुले.
मुले. म्हणजे मुलांबद्दल विशेष माहिती दिली का नाही, म्हणून मुले या शब्दाला काय म्हणायचं? विशेष. मुले या शब्दाला काय म्हणायचं? विशेष.
विशेष.
आणि चांगली या शब्दाला काय म्हणायचं? विशेषण. मुलांबद्दल अधिक माहिती दिली म्हणजे ज्या शब्दाबद्दल, ज्या नामाबद्दल विशेषण अधिक माहिती सांगते त्याला काय म्हणायचं? विशेषण. आता इथं बघा, तुम्हाला दिलंय त्या वाक्यातलंच, चांगली विशेषण आहे, मुले विशेष आहे. त्याच्यानंतर काळा विशेषण आहे, मुले सॉरी कुत्रा विशेष आहे. हिरवे विशेषण आहे, रान विशेष आहे.
विशेषण. विशेष.
पाच विशेषण आहे आणि टोप्या विशेष आहे.
टोप्या.
खूप विशेषण आहे आणि लोक विशेष आहे.
विशेषण आहे.
विशेषण आणि विशेष ह्यातला फरक कळला? ठीक आहे. पुढे बघा, आता एखाद्या वाक्यामध्ये विशेषण ज्या नामाची माहिती देते त्याच्या लिंग वचनाप्रमाणे बदलते. म्हणजे आता समजा शीतल हुशार मुलगी आहे, याच्यामध्ये नाम कोण आहे रे?
शीतल.
शीतल. शीतल हे नाम कसं आहे?
कारण
स्त्रीलिंगी आहे, म्हणजे मुलगीच आहे. त्याच ठिकाणी आपण जर प्रतीक हुशार मुलगा आहे, मुलगी आहे आणि मुलगा आहे, म्हणजे नामानुसार नाम जर स्त्रीलिंगी असेल तर काय होतं?
मुलगी.
विशेषण बदलतं. शीतल या वाक्यामध्ये चांगली आहे आणि प्रतीकच्या वाक्यामध्ये चांगला आहे, बरोबर की नाही? किंवा हुशार आहे. म्हणजे करत्या नामाच्या लिंग आणि वचनानुसार ते नाम एकवचनी आहे का अनेकवचनी आहे, त्याच्यावरून काय होतं, विशेषण बदलत असतं. कसं बदलतं बघूया आपण. हे बघा इथं जर त्या वाक्यामध्ये मुलगा असेल तर चांगला येतो आणि मुलगी असेल तर काय येते?
चांगली.
चांगली. आणि मुले असतील तर काय येते? चांगली.
चांगली.
ते जर मुलगी मुलगा कसा आहे? पुल्लिंगी आहे. मुलगी कशी आहे? स्त्रीलिंगी. आणि मुले कशी आहेत? पुल्लिंगी. काही वेळेस बघा आपण तुम्हाला वाक्यात बदल करायचं सुद्धा येतं की तिथं मुलीच्या ऐवजी मुलाचं नाव टाका, आहे की नाही, किंवा स्त्रीच्या ऐवजी पुरुषाचं नाव टाका. अशा वेळी वाक्यामध्ये येणारं विशेषण आहे ते बदलत असतं आणि त्याचा बदल करायचा आहे. पुढे बघा, त्या दिवशी आपण बघितलं ज्या वेळेस नामाच्या धड्यामध्ये बघितलेलं आहे नाम लिहिताना शूरता, प्रामाणिकपणा, सुंदरता हे जे आहे ते काय आहेत? नाम आहेत, आहे की नाही? हे काय आहेत? नाम आहेत. पण ह्याला ह्याचा जर प्रत्यय काढला तर काय होतं?
विशेषण.
विशेषण. शूर, गोड, सुंदर हे काय होतं?
विशेषण.
विशेषण होतं. पण त्याला शूरता, सौंदर्य, गोडवा, गोडी असे जर प्रत्यय लागले तर ते काय होतात? नाम तयार होतात.
होतात.
आणि त्याचा प्रत्यय काढला तर काय होतं? शूर, गोड, प्रामाणिक ही काय आहेत? विशेषण आहेत. समजलं विशेषण म्हणजे काय? तर याच्यावरती आपण प्रश्न बघूया आता. तर पहिल्यांदा नमुना प्रश्न बघूया. हा बघा नमुना प्रश्न. खाली दिलेल्या वाक्यातील विशेषण ओळखा व त्याचा योग्य पर्याय क्रमांक निवडा. आता आपल्याला काय करायचंय?
लोक. लोक. लोक.
अगोदर प्रश्न नीट वाचायचा, प्रतीक अगोदरच हे करायचं नाही, विशेषण ओळखायचं आहे. हं? बघा, गाडगे बाबांच्या कीर्तनाला दहा हजार लोक जमू लागले. याच्यामधलं आपल्याला विशेषण ओळखायचं आहे.
लोक. लोक.
लोक कसं काय येते?
कारण की ते विशेषण आहे. दहा.
लोक कसं काय विशेषण येऊ शकते?
दहा.
बरोबर की नाही? आता गाडगे बाबा काय आहे?
नाम.
नाम आहे. कीर्तन
विशेषण. विशेषण. नाम.
नामच आहे. लोक नाम आहे.
नाम.
आता किती लोक जमू लागले? आपण ज्यावेळेस प्रश्न विचारतो त्यावेळेस उत्तर काय येतंय? दहा हजार. म्हणजे दहा हे विशेषण आहे. किती लोक जमू लागले? दहा हजार.
दहा.
आता दहा हजार हे ऑप्शन दिलं नाही, दहाच फक्त दिले, म्हणून पर्याय नंबर दोन दहा. समजते का? पुढं बघा दुसरा प्रश्न. म्हणून प्रश्न आधी नीट वाचायचा. तू जे केलंय ते चुकीचं केलंयस.
पुढे बघा, खालील पर्यायातील विशेषण असणारा पर्याय क्रमांक निवडा. आता विशेषणासाठी एकच तुम्ही जर पर्याय वाचला, पहिला दुसरा, तर तुम्हाला त्यातलंच विशेषण वाटतं. अगोदर चारही पर्याय व्यवस्थित वाचायचे, नंतर ठरवायचं. बघा, पहिला पर्याय आहे गंमत, राज्य, छान, त्रास.
छान.
छान विशेष माहिती देते का नाही? गंमत देते का? नाही. राज्य देते का?
नाही.
त्रास देते का? नाही. तुम्ही मला देता, हं? ठीक, देता ना? पुढचा प्रश्न बघा, तिसरा. खाली दिलेल्या पर्यायातील विशेषण नसणारा पर्याय क्रमांक निवडा.
निर्माण.
आता इथं प्रश्न पण वाचताना नीट वाचायचा. ही पहिल्या प्रश्नात काय सांगितलं होतं? विशेषण असणारा शोधायचा आहे. दुसऱ्या वाक्यामध्ये काय सांगितलंय? विशेषण नसणारा शोधायचा. मग आता विशेषण नसणारा बघा, छान, निर्माण, लहान, महान.
निर्माण.
निर्माण हा नाही, छान विशेषण आहे, लहान विशेषण आहे, महान विशेषण आहे.
आहे.
ठीक आहे. पुढे बघा चौथा, खाली दिलेल्या विशेषण पर्यायातील कोणत्या नामास सर्वात जास्त योग्य ठरेल त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता इथे एक शब्द दिलेला आहे आणि तो शब्द कोणत्या नामास सर्वात योग्य विशेषण ठरेल ते आपल्याला सांगायचं आहे. कोणता शब्द दिलाय?
निर्माण.
ऐ,
विशाल. विशाल.
विशाल हा शब्द दिलाय. मग विषय विशाल हा राखुंडेला सूट होतो का? नाही. विशाल म्हणजे काय? मोठा, उंच, प्रशस्त. विशाल म्हणजे अगदी व्यापक, मोठा. विशाल म्हणजे कसा? मोठा. मग आता ह्या चारी पर्यायांना बघा कशाला होईल.
इमारत.
इमारत, माणूस,
इमारत. इमारत.
इमारत, माणूस, गाडी, झोपडी. आता झोपडी विशाल असते का?
इमारत.
झोपडी विशाल असते का? नाही, झोपडी छोटी असते. गाडी विशाल असते का? माणूस विशाल असतो का? नाही. इमारत कशी असते? अगदी उंचच्या उंच, मोठी असते. म्हणून इमारतीला विशेषण कोणतं होतंय?
विशाल.
विशाल.
विशाल. विशाल गाडी.
हम्म, लगेच तुला लय सुचत. हा, पाचवा बघा, खाली दिलेल्या वाक्यात किती विशेषण आली आहे? आता विशेषण मोजताना काय करायचं, अगदी वाक्य एकदा दोनदा वाचायचं आणि मगच मोजायचे. शंभर टक्के जम्बलिंग होणार आहे, पण त्यातूनच आपण चुकत चुकत काय होणार आहे, शिकणार आहे.
आहे.
त्याच्यामुळे काय करायचं, वाक्य एकदा दोनदा वाचायचं आणि मग लिहायला सुरुवात करायची. वाक्य वाचूया आपण. बघा, सहा जणांचे दोन गट आणि सात जणांचे तीन गट करा. आता ह्याच्यामध्ये बघा, शक्यतो संख्या आहेत त्या कशा आहेत, विशेषण आहेत. किती किती म्हणल्यावरती संख्या सांगू शकतो. मग बघा, एक, दोन गट, सात, तीन, आहे की नाही?
एक, दोन, सात, तीन, तीन, चार, चार, चार,
किती झाले एकूण? एक, दोन, तीन.
चार, तीन.
पर्याय क्रमांक पुढचा बघा. आता सरावासाठी नमुना प्रश्न संपलेले आहेत, सरावाचे प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. पहिला प्रश्न बघा, खाली दिलेल्या वाक्यातील विशेषण ओळखा व त्याचा पर्याय क्रमांक निवडा. विशेषण ओळखायचे आपल्याला. वाक्य बघा, पहिली चिठ्ठी सगळ्या संघांना सारखी होती.
पहिले आणि सगळे, सगळ्या, पहिले आणि सगळे.
बघा बरं, हा, पहिली चिठ्ठी, कोणती चिठ्ठी?
पहिली आणि सगळ्या, सगळ्या.
पहिली. बर, ठीक आहे. सगळ्या, सगळ्या येते का?
नाही.
का किती संघांना, किती संघांना वाटली असं म्हणतो की नाही आपण?
सगळ्या, सगळ्या.
हा, मग सगळे येणार का नाही?
हो, पर्याय क्रमांक एक व दोन बरोबर.
हा,
योग्य.
पर्याय,
पर्याय क्रमांक चार.
हा, पर्याय क्रमांक,
पर्याय एक व दोन योग्य.
हा बघा, सगळ्या हा सुद्धा काय येतोय, विशेषण येतोय, म्हणजे पर्याय नंबर एक आणि दोन. मग पर्याय नंबर एक आणि दोन असा पर्याय आहे का?
पर्याय नाही, पर्याय एक व दोन योग्य.
हा, पर्याय एक व दोन योग्य.
योग्य
म्हणजे इथं आपल्याला चौथा पर्याय रंगवायचा आहे.
आहे.
समजलं? पुढचा बघूया आपण. दुसरा बघा, सतेज डोळे चमचम करती जणू रत्ने गोजिरे. आता विशेषण काय? डोळ्याबद्दल अधिक माहिती काय सांगितली?
सतेज.
सतेज,
सतेज पर्याय क्रमांक तीन आहे.
सतेज. अजून बघा आहे का विशेषण एखादं?
नाही,
नाही.
पर्याय क्रमांक तीनच आहे.
गोजिरी पण येते बर का, पण ह्याच्यामध्ये गोजिरी दिलंच नाही.
नाही.
गोजिरी हे विशेषण आहे, पण इथं गोजिरी दिलं नाही.
नाही.
हं? म्हणून काय येणार आहे? सतेज, पर्याय नंबर तीन.
पर्याय क्रमांक सतेज. तीन. तीन.
पुढं बघा, हा, तिसरा बघा, सगळे मिळून अकरा ठेंगू होते.
अकरा. अकरा.
किती?
अकरा.
अकरा, बरोबर. कारण आपण काय म्हणतोय, किती किती ठेंगू होते?
अकरा.
तर अकरा ठेंगू होते.
होते.
किती ठेंगू होते?
अकरा.
पर्याय नंबर
एक.
ठीक आहे. पुढं बघा, चौथा. कोण बोलतंय रे? बघा, खालील पर्यायातील विशेषण असणारा पर्याय क्रमांक निवडा. विशेषण असणारा सांगितलंय आता. क्षेत्र, भेट, युद्ध, बहुमोल.
बहुमोल.
का क्षेत्र का नाही?
कारण की ते हे हे हे
काय क्षेत्र?
नाव ठेवलेलं आहे तुझं.
हा, नाम आहे. भेट
नाव नाम आहे.
नाम आहे. युद्ध नाम आहे.
नाम आहे.
बहुमोल काय आहे?
सर्व.
सर्व विशेषण आहे. बहुमोल. टिकून बसू नका, मांडी घालून बसा. ठीक आहे. बघा पाचवा, स्वयंचलित निधन दिवे कल्पना. स्वयंचलित निधन दिवे कल्पना काय येईल रे?
दिवे.
आता दिवे हे नाव आहे.
स्वयंचलित. स्वयंचलित.
बघा, कल्पना हे सुद्धा काय आहे? नाम आहे. दिवे नाम आहे. निधन नाम आहे.
स्वयंचलित.
हा, स्वयंचलित म्हणजे काय? तर स्वतः चालणारा. स्वयंचलित म्हणजे काय? स्वतः चालणारा. आमची गाडी स्वयंचलित आहे. गाडी कशी आहे? स्वयंचलित म्हणजे स्वतः चालणारा. गाडीबद्दल विशेष माहिती देतोय का नाही? म्हणून स्वयंचलित हा कसा आहे? योग्य पर्याय आहे. पुढं बघा, हा, निरोप सारे प्रकाश होडी.
सारे.
सारे, कारण प्रकाश हे होडी निरोप ही नाम आहेत. तर सारे सारे मिळून गाऊया. कोण कोण मिळून गाऊया?
सारे.
सारे. म्हणून सारे हा बरोबर पर्याय आहे. समजतंय ना?
हो.
हा, सातवा बघा. सातवा आता काय करायचंय? खाली दिलेल्या पर्यायातील विशेषण नसणारा पर्याय ओळखायचा आहे. विशेषण नसणारा. खूप सुंदर वर्ष बलाढ्य.
वर्ष. वर्ष.
खूप सुंदर वर्ष बलाढ्य. नंतर बघ, बघा, खूप सुंदर वर्ष बलाढ्य.
बलाढ्य.
किती?
बलाढ्य.
आता खूप किती आहेत? खूप आहेत, म्हणजे हे विशेषण आहे. सुंदर, बाळ सुंदर आहे, विशेषण आहे.
आहे.
राजा बलाढ्य आहे, हे विशेषण आहे. फक्त वर्ष हे काय आहे? नाम आहे. आपल्याला काय शोधायचंय? विशेषण नसणारा पर्याय. म्हणून विशेषण नसणारा पर्याय कोणता आहे? तीन नंबर वर्ष. पुढं बघा, हुशार टोळी मोठा फार. हुशार टोळी मोठा फार, विशेषण नसणारा पर्याय शोधा. बघा,
हुशार. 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 हुशार.
बघ
मोठा मोठा.
कसं काय?
डोळे डोळे डोळे.
अरे टोळी येणार. बघा, राज हुशार आहे, विशेष माहिती आहे की नाही?
आहे. हो.
आ?
मोठा पिऊ.
मार आ?
माणूस मोठा आहे.
बर, माणूस मोठा आहे, विशेषण आहे.
माझे वडील मोठे आहे.
आ माझ्याकडे फार खेळणी आहे, आहे की नाही?
हा टीचर. हा. आहे. आहे.
टोळी हे नाम आहे, म्हणून टोळी टोळी काय येणार आहे?
माझ्याकडे कपडे आहे.
विशेषण नसणारा शब्द येणार आहे.
आहे.
तुम्ही नीट वाचत वाचत नाही बहुतेक मला वाटतं. हा, पुढचा बघा, नववा आणि दहाव्यासाठी इथं प्रश्न सूचना दिली आहे बघा. खाली दिलेले विशेषण पर्यायातील कोणत्या नामास सर्वात योग्य ठरेल त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. सगळ्यात योग्य कोणतं ठरेल ते बघायचे आपल्याला. बघा, अथांग. अथांग म्हणजे काय? असा मोठाच्या मोठा पसरलेला अथांग, ज्याला कोणताही थांग, थांग म्हणजे शेवट, ज्याला कोणताही शेवट नाही, असा अथांग. हं? मग आता काय असेल अथांग? पुस्तक, टेबल, गोष्ट, सागर.
गोष्ट. सागर. सागर.
सागर म्हणजे समुद्र.
समुद्र.
समुद्राला आहे का रे कुठं काय पसरलेला? किती मोठाच्या मोठा आहे, आहे की नाही? म्हणजे अथांग म्हणजे असा पसरलेला एकदम मोठाच्या मोठा. हा, म्हणून सागराला ते विशेषण लागू होतं. पुढं बघा, महाकाय. महाकाय म्हणजे काय?
दैत्य.
म्हणजे असं, हा जो असा मोठाच्या मोठा असेल आणि तो भीतीदायक असेल, महाकाय.
राक्षस. राक्षस आणि दैत्य. राक्षस. राक्षस आणि दै राक्षस आणि
हा, आता बघा, देव असतात, देव महाकाय असतात का? नाही. तर दैत्य, दैत्य म्हणजे काय? राक्षस. हा, आहे की नाही?
राक्षस.
आणि राक्षस म्हणजे सुद्धा दैत्य.
राक्षस.
म्हणजे राक्षस तुम्ही बघितले असतील तर कसे असतात बघा, धिप्पाड मोठे, आपल्याला बघितलं तरी भीती वाटते, आहे की नाही?
दैत्य.
त्यांना म्हणायचं महाकाय. मग आता दोन पर्याय आहेत, त्या दोन्ही पर्यायाचा चौथ्या पर्यायामध्ये चौथ्या पर्यायामध्ये दिले बघा, पर्याय क्रमांक दोन आणि तीन योग्य, म्हणून पर्याय क्रमांक
पर्याय क्रमांक चार. पर्याय एक, पर्याय योग्य. पर्याय दोन चार.
चार आपल्याला रंगवायचा आहे. छान रंगवतंय की अरे हे
हो, टीचर, बाबूचं पुस्तक आहे.
हम्म?
बाबूचं पुस्तक आहे.
हो,
मग बाबूच्या पुस्तकावर कसं होत नाही?
ते काय जोडलंय वे पुस्तक आणि ते जोडलंय वे.
उलट्याला गेलाय.
हा बघा, अकरावा प्रश्न. खाली दिलेल्या वाक्यात किती विशेषण आली आहेत त्या पर्याय क्रमांकाचा वर्तुळ रंगवा. आता विशेषण वाक्यातली मोजताना मात्र तुम्ही काय करायचंय, काळजीपूर्वक मोजायचे. त्याला पर्याय म्हणजे काय, तर आपण ज्यावेळेस धडा वाचतो की नाही, ज्यावेळेस आपण एखादा धडा वाचतो त्यावेळेस त्याच्यामध्ये कोणतं विशेषण आले बाबा, कोणतं नाम आले बाबा, हे तुम्ही नेहमी बघत राहणे, त्यातूनच सरावातूनच तुम्हाला विशेषण ओळखता येणार आहे. बघा, फाटका पण स्वच्छ सदरा. अरे इथं की डोक्यावर शुभ्र केस, पिंगट डोळे, गोरा रंग व अंगात फाटका पण स्वच्छ सदरा. बघा कुणी कुणी मोजतंय सांगा, कोण मोजतंय बघा.
सात.
हा, आपण मोजायला सुरू होऊया. डोक्यावर आहे का विशेषण? नाही. शुभ्र केस कसे आहेत?
शुभ्र.
शुभ्र म्हणजे शुभ्र विशेषण आहे. डोळे कसे आहेत?
टीचर, चार.
पिंगट म्हणजे पिंगट विशेषण आहे.
पाच.
रंग कसा आहे?
पाच.
गोरा, गोरा विशेषण आहे.
टीचर, पाच. पाच. टीचर, चार.
अंगात फाटका, सदरा कसा आहे?
पाच. फाट फाट.
फाटका आणि स्वच्छ म्हणजे किती?
स्वच्छ. पाच. पाच.
एक, दोन, तीन, चार, पाच.
चार. पाच.
पाच काय आहेत? विशेषण आहे.
आहे.
समजलं? पुढं बघा, पुढचा श पाय चिमुकले पंख चिमुकले देह तुझा सानुला.
पाय.
बघा कोण कोण मोजतंय?
पाय.
हा,
पाय. पाय.
पाय कसे आहेत?
पाय. चिमुकले.
चिमुकले. पंख कसे आहेत?
चिमुकले.
देह कसा आहे?
तीन.
सानुला.
तीन. तीन.
मग किती आले?
पर्याय क्रमांक तीन. पर्याय क्रमांक तीन.
तीन आले. पर्याय क्रमांक तीन.
पर्याय क्रमांक तीन.
तर अशा पद्धतीने आपला आजचा घटक विशेषण हा पूर्ण झालेला आहे. कोणाला काही शंका?
नाही.
विशेषण म्हणजे काय, तर नामाबद्दल विशेष माहिती सांगणारा शब्द म्हणजे विशेषण, हे लक्षात ठेवायचं. आणि विशेष म्हणजे काय, तर थोडक्यात नाम, ज्या शब्दाबद्दल विशेष माहिती सांगितली म्हणजे आता बघा इथं पाय चिमुकले, पाय कसे आहेत? चिमुकले, म्हणजे चिमुकले काय आहे? विशेषण. आणि पाय काय आहे? विशेष. हं? समजलं? काय अडचण? ठीक आहे, धन्यवाद.